नमस्कार, आज मी बनवते हिरवी मिरचीचा गावरान पद्धतीने एकदम झणझणीत ठेचा. सगळ्यांनाच ठेचा आवडतो. कधी आपल्याला काही खाऊ नाही वाटलं, तोंडाला चव नसेल तर आपल्याला पहिल्यांदा एकतर ठेचा आठवतो, नाहीतर पिठलं बेसन आठवतं, बरोबर की नाही? आणि खाल्लं की आपल्याला एकदम तरतरी आल्यासारखं वाटतं. मला आणि माझ्या घरी सगळ्यांनाच ठेचा खूप आवडतो. मी आठवड्यातून एकदा तरी बनवतेच बनवते. खास करून माझ्या मिस्टरांसाठी बनवावा लागतो मला, त्यांना खूप जास्त आवडतो. आपण हिरवी मिरची छान भाजून घेतली आणि शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचेत आणि नंतर मग लसूण टाकायचा. स्टेप बाय स्टेप अगोदर हिरवी मिरची भाजायची, नंतर मग शेंगदाणे भाजायचे, नंतर मग लसूण भाजायचा. आणि यामध्ये मी चार पाच चमचे तेल टाकलं आहे, म्हणजे दोन बुदली तेल टाकलं आहे. छान हे परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकते. पुन्हा हे परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता याला वाफ द्यायची, म्हणजे पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि वाफ द्यायची. एक तो दो एक ते दोन वेळा आपल्याला वाफ द्यायची याला. पहा, आता मी याला पाण्याचा शिंतोडा मारते आणि वाफ देते. एक तीन चार मिनिटासाठी ठेवलं होतं हे. पुन्हा काढून हे परतून घ्यायचं आहे आपल्याला छान आणि मग परत एकदा मी याला वाफ देणार आहे. आणि पहा, आता झाला आपला ठेचा तयार. याला तांब्यानी छान ठेचून घ्यायचं, खरडून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान हे ठेचून घ्यायचं आपल्याला. झाला मिरचीचा ठेचा तयार, एकदम झणझणीत आणि चमचमीत. गरम गरम भाकरी आहे, ठेचा आहे, त्यावरती तेल टाकलंय आणि हाताने फोडलेला कांदासुद्धा आहे. चला या खायला.